मी उज्ज्वला चंद्रशेखर धानजी, पूर्वाश्रमीची उज्ज्वला धोंडू मळेकर. आज माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण आहे, कारण माझ्या मठ हायस्कूलचे रायसाहेब डॉक्टर राधव खानोलकर हायस्कूलचे निवृत्त मुख्याध्यापक आदरणीय श्री रामकृष्ण पांडुरंग जोशी उर्फ रा.पां.जोशी सर आज माझ्यासोबत आहेत आणि आज त्यांच्या पवित्र वास्तूत आणि पवित्र भूमीत त्यांची मला अतिशय आवडलेली कविता सादर करताना माझे मन भरून आलेले आहे. कवितेचं नाव आहे पराधीन तू होऊ नको. आपल्याला जगण्याचा मूलमंत्र देणारी ही कविता जीवनाला दिशादर्शक होईल अशी फार मोठी आस मनी बाळगून आदरणीय जोशी सर आणि मी आपल्यासमोर ती सादर करीत आहोत. आपल्या आयुष्याच्या उत्तरार्धात आपलं वय जसं वाढत जातं तसं शरीर थकत जातं. अशा वेळी मनाच्या उमेदीची बळकट काठीच आपल्याला स्वाधीन ठेवते, पराधीनतेपासून वाचवते. म्हणून कवी म्हणतात, मनाने सशक्त व्हा.
साठी वयाची पडता पाठी आणि कपाळी उठता आठी, हाती धरी रे बळकट काठी, पराधीन तू होऊ नको.
या जगात देव कधी चारही हाती आयुध घेऊन येत नाही. तो एखाद्या माणसाच्या रूपानेच आपल्याला मदत करीत असतो. तो आपल्यासोबत सदैव आहे हा विश्वास कायम मनी ठेवावा असं ते म्हणतात.
ईश्वर साऱ्या जगी राहिला, नसेल जरी तो तुला भावला, मनी असावा भाव चांगला, अश्रद्ध कधी तू बनू नको.
आपल्यासोबत आपल्या आजूबाजूला जे कोणी राहतात असतात तेच आपले सांगाती असतात. त्यांच्या सुखदुःखात सहभागी असणं, त्यांना समजून घेणं हाच एकांत टाळण्याचा उत्तम मार्ग आहे.
नित्य रहा तू लोकामधुनी, सुखदुःख तयांचे घे जाणुनी, सुख ते सारे आपुले बानुनी, एकांती वन तू सेवू नको.
आजवरचं आयुष्य तुला ज्याने दिलं, वाढवलं, सांभाळलं, तो तुला पुढे तसाच सांभाळेल. तर मग पेन्शन, भत्ता किती आहे वगैरे गोष्टींचा तू विचारच सोडून दे. तो जगत चालक तुझी काळजी घेतो आहे, मग पैशांची काळजी कशाला?
आजवरी हे ज्याने दिधले, पुढे तसा तो देईल सारे. पेन्शन भत्ता किती झाला रे, हिशेब जुळवीत बसू नको.
समजा आपली स्वतःची, आपल्या आप्तेष्टांची तू काळजी केलीस तर ती किती करणार आणि त्याचा काय उपयोग? अशा काळजीने तू मात्र दुःखी होशील. त्यापेक्षा आजपर्यंत जे सुखाचे क्षण तुला मिळाले असतील तर त्यांची आठवण तुला आनंदित करील. म्हणून दुःख न करणे आणि सुख आठवणे हाच खरा समाधानाचा मार्ग आहे.
आता काळजी नको स्वतःची, कुठवर करशील अन्यजनांची. साठविले ते सुख आठवणी, दुःख करीत तू बसू नको.
इथे कधी कुठे काय घडेल हे कुणालाच कधी कळणार नाही, कारण त्याचा नियंता अदृश्य आहे. आपण फक्त दिसेल त्याचे साक्षीदार आहोत. या पलीकडचे ज्ञान आपल्याला आहे असं कधीही समजू नये.
कधी कुणाचे काय घडावे, कुणी न जाणे उगी राहावे. जे होईल ते सुखे पहावे, ज्ञानीपणाचा आव नको.
आपल्या हातापायांच्या मदतीने योग्य सत्कर्म करावे आणि स्तुती निंदा यांना समान न्याय द्यावा. तसंच आपण अवास्तव भाषण टाळावं, यातच आपलं हित असतं. अवास्तव कृतीने जेवढा बिघाड होतो त्याही पेक्षा अवास्तव भाषणाने जास्त बिघाड होतो.
आपुल्या पायी आपुल्या हाती, चालत राही कृती सांगाती. मुखी जिभेला दे विश्रांती, निंदा स्तुतीला भिवू नको.
आपल्या संबंधीचं बोलणं ऐकावंच लागतं, पण प्रशंसेला भुलू नये किंवा निंदकाला उत्तर देऊ नये. या दोन्ही गोष्टी अंती सारख्याच क्लेशकारक असतात असं कवी म्हणतात. आणि हेच सत्य आपण आपल्या जीवनात अनेक वेळा अनुभवत असतो.
सुभाषिते ती ऐकून घ्यावी, व्यर्थ बरळणी दूर करावी. वार्ता कुणी जो फुका ऐकवी, फू फौ बनुनी सांगू नको.
आपण या जगात अमरपद घेऊनच आलो आहोत अशा खात्रीने आपण आपल्या सवंगड्यांसोबत वागतो, हसत खेळत बागडतो. परंतु अचानक कुणाची प्राणज्योत कधी विझेल याचा काहीच नेम नसतो. जेवढं आयुष्य असेल तेवढं आनंदात जगणं एवढंच आपल्या हाती आहे.
ज्येष्ठ संगडी असो भोवती, हास्यरंगी ते रंगुनी जाती, विझो अचानक प्राणज्योती, खंत तयाची करू नको.
धन्यवाद सर. आत्ता 90च्या उंबरठ्यावर असलेले आणि आजही प्रत्येक उपक्रमात प्रवृत्त असलेले माझे आदरणीय रा.पां.जोशी सर एक चिंतनशील व्यक्तिमत्व आहे. पराधीनपणावर एक धीराची फुंकर मारून ते या कवितेतून आपल्याला आधार देतात आणि अंतिम सत्याची जाणीव करून देतात. त्यांची ही कविता नक्कीच आपणाला आवडेल. धन्यवाद.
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 हे बघा.